नमस्कार, मी ॲडव्होकेट Rani Sonawane. मी आज खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आपणासमोर पुन्हा एकदा आलेली आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो महिलांच्या दृष्टीने आणि सगळ्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. सगळ्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी करत आहे. त्याचा विषयाचं नाव आहे महिलांचे हक्क व अधिकार. महिलांचे हक्क व अधिकाराचा जर आपण विचार केला तर महिलांसाठी खूप सारे हक्क व अधिकार आहेत, पण कित्येक महिलांना ते माहीतच नाही आणि त्यामुळं त्याचा ते फायदा घेऊ शकत नाही. खरं तर आपण एम्पॉवरमेंटचा जर विचार केला तर एम्पॉवरमेंट कधी होती की जेव्हा ती अवेअरनेस असेल. जर तुम्हाला तुमचे हक्क व अधिकार माहीतच नसेल तर तुम्ही स्वतःचं संरक्षण कसं करू शकणार आहे, स्वतःचे हक्क व अधिकार कसे घेऊ शकणार आहे? त्यामुळं अवेअरनेस खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून हा व्हिडिओ मी करत आहे. महिलांच्या हक्क व अधिकाराचा जर आपण विचार केला तर आपण जर हक्क जर बघितलं तर हक्क हे दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजे संविधानिक हक्क, दुसरे म्हणजे कायदेशीर हक्क. संविधानिक हक्क जर बघितले आपण तर कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे, संविधानाप्रमाणे आपल्याला इक्वली हे राईट सगळे संविधानिक हक्क मिळालेले आहेत. जसं की पुरुषांना पण हक्क तेच मिळाले, तेच स्त्रियाला मिळाले. जसं की इक्वॅलिटी, राईट टू इक्वॅलिटी, समानतेचा अधिकार, राईट ऑफ फ्रीडम, स्वातंत्र्याचा अधिकार, राईट टू लाईफ, जगण्याचा अधिकार आणि राईट टू प्रॉपर्टी, प्रॉपर्टी विकत घेण्याचा अधिकार. तर असे जे अधिकार आहेत हे पुरुषांबरोबर स्त्रियांना पण समानरित्या मिळालेले आहेत. दुसरं एक आर्टिकल आहे की जे संविधानाचं 15(3) म्हणतो की बऱ्याचदा पुरुष लोक म्हणत असतात की महिलांना खूप सारे हक्क आहेत आणि महिलांना खूप सारे हक्क आहेत आणि पुरुषांना खूप कमी आहे. तर महिलांना खूप सारे हक्क आहेत कारण त्या महिलांना खूप सारा अन्याय व अत्याचाराला तोंड द्यावं लागलं होतं आणि आजही लागत आहे. आणि म्हणून आर्टिकल 15(3) असं म्हणतो की कॉन्स्टिट्यूशनला states can make special right to woman and children, म्हणजे एक हक्क, जास्त हक्क महिलांना आणि बालकांना देण्याची तरतूद आहे आणि त्याप्रमाणे महिलांना हक्क व अधिकार हे मिळत असतात. त्यामुळं तेव्हा आपण असं नाही म्हणू शकत की राईट टू इक्वॅलिटी म्हणजे हजबंडला पण डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्टची गरज आहे, तर नाही आहे गरज. आणि म्हणूनच स्त्रियांना गरज आहे, म्हणून डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट हा 2005 हा महिलांसाठी बनवला गेला. तर राईट टू लाईफमध्ये जर आपण बघितलं, जगण्याचा अधिकार जर बघितला तर जगण्याच्या अधिकारामध्ये खूप सारे अधिकार येतात. तर जगण्याच्या अधिकारामध्ये अजून एक अधिकार येतो की जो right to dignity and safety, right to dignity and safety and right to life with dignity. म्हणजे तुम्हाला फक्त जगण्याचा अधिकार आहे, म्हणजे मी इथं काम करते एका कंपनीमध्ये आणि मला जगण्याचा अधिकार आहे, पण मी तिथं सेफ नाही आहे. मी तिथं सेफ नाही आहे, तिथं बाहेरचे लोक मला प्रॉब्लेम येऊ शकतात त्यांच्यामुळे, तर ते कसं काय? मग right to life with dignity, मग ते कंपनीचं काम आहे की तिथं मला संरक्षण देण्यात यावं. तर अशा पद्धतीने हे जे राईट आहेत, ज्याच्या की आपण आपला पॉशचा एक कायदा आहे की sexual harassment in work place, तो कायदा आहे, तो कायदा अस्तित्वात आला की जो पॉश कायदा म्हणून समजला जातो, तो महिलांच्या संरक्षणाखाली आला. तर असे हे संविधानिक हक्क आहेत की जे संविधानिक हक्क सगळ्यांना, पुरुषांना आणि स्त्रियांना सेम लागू आहेत. मग आपण आता कायदेशीर हक्काकडे बघू. कायदेशीर हक्क ते सगळ्यात महत्त्वाचे आहेत. आज इतक्या वर्ष प्रॅक्टिस करत असताना वारंवार मला जाणवतं की महिलांना त्यांचे हक्क व अधिकार माहिती नाही आणि हक्क व अधिकार माहिती नाही म्हणूनच त्यांच्यावर अन्याय होतो, म्हणूनच त्यांचं नुकसान होतं. सगळ्यात महत्त्वाचा पहिला अधिकार आहे तो म्हणजे right to maintenance. Right to maintenance म्हणजे काय? पोटगीचा अधिकार. तर पोटगी ही कुणाला मिळती? जी महिला कमवत नाही तिला मिळती. जी महिला कमवती पण तिचा नवरा तिच्यापेक्षा डबल किंवा टिबल किंवा चारपट कमवत असेल तर तिलाही मिळते, जरी ती कमवत असली तरी. मेंटेनन्स, पोटगी. पोटगी दोन प्रकारची असते. एक असती तात्पुरती, दुसरी असती कायमस्वरूपी. तात्पुरती पोटगी ही अर्ज दाखल केल्यानंतर 6 महिन्यात मिळते. ती समजा एखादी केस असेल आणि ती केस दाखल केल्यावर त्या केसचा निकाल लागेपर्यंत ती पोटगी मिळते. अर्ज दाखल केल्यापासून तर निकाल, त्या केसचा फायनल निकाल होईपर्यंत, ती म्हणजे तात्पुरती पोटगी. तात्पुरती पोटगी ही का दिली जाते? कारण केसचा निकाल गुणदोषावर, केस चालायला वर्षानुवर्षे लागतात. आज जर आपण फॅमिली कोर्टात बघितलं, डायव्होर्सची केस असेल तर ती 6-7 वर्षे लागतात. मग 6-7 वर्ष तिला मेंटेनन्स मिळणार नाही का? तर त्यासाठी टेम्पररी मेंटेनन्स, इंटरिम मेंटेनन्स म्हणतात कायद्याच्या भाषेत, तात्पुरती पोटगी, जी अर्ज दाखल केल्यापासून 6 ते 8 महिन्यात मिळते. दुसरी आहे परमनंट मेंटेनन्स, म्हणजे कायमस्वरूपी पोटगी. म्हणजे समजा डिवोर्सची केस आहे आणि डिवोर्सच्या केसचा निकाल लागला 6-7 वर्षांनी, मग ही इंटरिम मेंटेनन्स जी आहे, तात्पुरती पोटगी, ही बंद होते आणि कायमस्वरूपी पोटगी सुरू होते. तर अशा पद्धतीने हे दोन प्रकारचे मेंटेनन्स असतात. मेंटेनन्स हा जो आहे ती महिला स्वतःसाठी मागू शकते, स्वतःच्या मुलांसाठी मागू शकते. स्वतःची मुलं जी आहेत, जर महिला कमवत नसेल आणि ती मुलांचा सांभाळ स्वतः करत असेल, मुलांचा ताबा तिच्याकडे असेल, तर ती नवऱ्याकडनं मुलांचे पण मेंटेनन्स मागू शकते. किती मुलं असेल, एक असेल, दोन असेल, त्यांचं पण मेंटेनन्स, जोपर्यंत ते मुलं सज्ञान होत नाहीत तोपर्यंत ती नवऱ्याकडनं स्वतःचा आणि मुलांचा मेंटेनन्सचं राईट मागू शकते. तर अशा पद्धतीने हा राईट टू मेंटेनन्स सगळ्यात महत्त्वाचा हक्क आहे की जो राईट टू, आज जर फॅमिली कोर्टात आपण बघितलं तर जास्तीत जास्त मेंटेनन्सच्याच दावे आहेत. दुसरं म्हणजे की right to property. Right to property म्हणजे मालमत्ता कमवण्याचा अधिकार. आपण जर बघितलं की हिंदू सक्सेशन ॲक्ट जो 1956 आहे, त्याच्यामध्ये कलम 1956 अमेंडमेंट झाले 2005मध्ये की अँसेस्टर प्रॉपर्टी, वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये महिलांना राईट नव्हता. वर्षानुवर्षे लढा चालला आणि आता 2005मध्ये असं ठरलं की महिलांना पण राईट आहे, महिला पण कोपार्सनर आहेत आणि महिलांना पण इक्वल राईट आहे. त्यामुळे महिलांना पण त्यांच्या वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये राईट मिळू शकतो. Married woman also have a right of stridhan. प्रॉपर्टीमध्ये जर विचार केला तर त्याच्यामध्ये स्त्रीधन पण येतं की स्त्रीधन म्हणजे स्वतःचं गोल्ड वगैरे काय असेल ते स्त्रीधन असतं. तर ते स्त्रीधन ॲब्सोल्यूट प्रॉपर्टी असते तिची, मग त्याचा पण तिचा हक्क आहे.
आणि हे स्त्रीधन जे असतं during life time of her marriage or after marriage, म्हणजे लग्नाच्या नंतर, लग्नाच्या अगोदर तिच्याकडं जे जे काही गिफ्ट वगैरे तिला दिलेलं असतं ते तिचं स्त्रीधन असतं आणि ते स्त्रीधन ती स्वतःकडं ठेवू शकते, ते तिची ॲब्सोल्यूट प्रॉपर्टी असते. आणि दुसरा महत्त्वाचा राईट आहे, तिसरा जो आहे right to maternity benefit. Maternity benefit म्हणजे काय की जर एखादी महिला, आपण जर बघितलं तर बायका हा आता कमवायला लागल्यात, जर कमवायला लागल्यात तर खूप कमी पर्सेंटेज आहे बाहेरच्या देशापेक्षा की बायका कमवत्या जरी असल्या तरी त्यांना घराची जबाबदारी पार पाडावी लागते आणि मग म्हणून त्यांना right to maternity benefit आहे. याच्यासाठी मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट 1961 आहे की जो मॅरिड वुमनसाठी आहे, मॅरिड वुमनसाठी आहे की मूल झालं तरी त्यांच्या प्रोफेशनमध्ये किंवा त्यांच्या बिझनेसमध्ये किंवा त्यांच्या कामामध्ये गॅप नाही पडायला पाहिजे, म्हणून हा प्रोटेक्शनसाठी आहे. त्यात त्यांना जॉब सेक्युरिटी ह्या देतो मॅटर्निटी बेनिफिट. दुसरं म्हणजे की फायनान्शियल सपोर्ट देतो, कारण जर प्रेग्नन्सीमध्ये 9 महिने ती काम करत नसेल किंवा करू शकत नसेल किंवा after birth of child she can't work, मग तेव्हा काय करणार? तर तेव्हा तिला फायनान्शियल सपोर्टसाठी मॅटर्निटी बेनिफिट ॲक्ट हा उपयोगी पडतो. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा राईट जो आहे की चौथा right, right to free legal aid. आपण जर बघितलं की कोर्टाचं कामकाज जे आहे ते चालतं, ते कोर्टाचं कामकाज, कोर्टाची प्रोसिजर सामान्य माणसाला, layman cannot understand this legal procedure आणि त्यामुळं आपल्याला वकील नेमावं लागतं. वकील नेमायला लागलं की ज्यांच्याकडे पैसे आहे ते चांगला वकील देऊ शकतात आणि ज्यांच्याकडे पैसे नाही ते काय करणार? तर त्यांना right to free legal aid. आपण जर बघितलं की डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिस अथॉरिटी पुण्यामध्ये, डिस्ट्रिक्ट लिगल सर्व्हिस अथॉरिटी हे जिल्ह्यावाईज सगळीकडे असते, त्याच्यामध्ये तुम्हाला मोफत वकील मिळू शकतो महिलांना. Right to free legal aid, कोणतं पण मॅटर असो तुम्हाला मोफत वकील मिळेल, तुम्ही फक्त महिला आहे म्हणून. तो खूप महत्त्वाचा हक्क व अधिकार आहे. दुसरा म्हणजे हक्क आहे तो जो पण खूप महत्त्वाचा आहे, फॅमिली कोर्टात जर बघितलं तर जास्त केसेस त्याच्याच पेंडिंग असतात, तो म्हणजे राईट टू डायव्होर्स. पाचवा राईट, राईट टू डायव्होर्स. जर समाजाच्या विचारांनी जर आपण चाललो तर ते डायव्होर्स हे एक कलंक आहे, पण आता डायव्होर्स हा कलंक नाही आहे. आज डायव्होर्सचेच केसेस खूप सारे डिसाईड होतात. डायव्होर्स कधी कधी योग्य आहे की जेव्हा ती व्यक्ती तिथं राहू शकत नाही त्या दुसऱ्या व्यक्ती बरोबर, त्यामुळं कायदेशीर डायव्होर्स घेणं खूप गरजेचं होऊन जातं आणि डायव्होर्समधून मुक्तता झाली तर ती व्यक्ती फ्री होऊ शकते, म्हणून राईट टू डायव्होर्स हा खूप महत्त्वाचा आहे. डायव्होर्स घेताना तुम्हाला काही कारणं असतात जी कायद्याने दिलेली आहेत. हिंदू मॅरेज ॲक्ट 1955 कलम 13(1)मध्ये डायव्होर्सची सगळी कारणं आहेत, जसं की सेपरेशन, डेझर्शन, क्रुएल्टी, कन्व्हर्शन, म्हणजे की शारीरिक मानसिक छळ केला असेल, 2 वर्षापासून जास्त त्याग केला असेल, त्याच्यावर कोणती केस असेल रेपची किंवा काय, तर महिला घटस्फोट घेऊ शकतात. असे खूप सारे कारणं आहेत आणि त्या कारणाखाली महिला कौटुंबिक न्यायालयात डायव्होर्सची केस दाखल करू शकतात. हा पण त्यांचा राईट आहे, कारण त्या नवऱ्याकडे राहतात आणि जर अगोदर असं विचार केला तर त्या करू शकत नव्हते, त्यांना कायद्याचं ज्ञानच नव्हतं. पण आता हा राईट आहे नवऱ्या ना राईट टू डायव्होर्स, की त्या नवऱ्यापासून जर त्यांना तर राहायचं नसेल तर त्या मुक्तता करू शकतात. दुसरा एक राईट आहे जो हा राईट टू मॅरेज जो राईट टू डायव्होर्स जो आहे तो कास्ट वाईज वेगवेगळा कायद्याप्रमाणे आहे. हिंदू महिलांना हिंदू मॅरेज ॲक्ट, ख्रिश्चन महिलांना ख्रिश्चन डायव्होर्स ॲक्ट, मुस्लिम महिलांना मुस्लिम लॉ आणि पारसी वगैरे असतील त्यांना त्यांचे वेगवेगळे लॉ आहेत.
आणि त्या लॉप्रमाणे त्यांना घटस्फोट मिळतो. आपण जर बघितलं तर आपल्याकडे युनिफॉर्म सिव्हिल कोड नाही आहे, आपल्याकडे पर्सनल लॉ आहे. तुमच्या कास्टप्रमाणे तुमचे कायदे, पर्सनल लॉ, वैयक्तिक कायदे असतात आणि त्याप्रमाणे तुम्ही घटस्फोट आणि लग्नाचे तुम्हाला कायदे आणि सेक्शन असतात. दुसरा एक कायदा आहे की जो सहावा कायदा आहे, सहावा राईट आहे, तो राईट टू रेस्टिट्यूशन, नांदण्याचा अधिकार. रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट म्हणजे लग्नानंतर वैवाहिक हक्क मिळतात नवऱ्याला आणि बायकोला, जसं की एकत्र राहायचं, एकमेकांची काळजी घ्यायची, नवऱ्याने नवऱ्याचे कर्तव्य बजावायचं, पत्नीने पत्नीचं कर्तव्य बजावायचं, नवऱ्याने पत्नीची काळजी घ्यायची, पालनपोषण करायचं, पत्नीने नवऱ्याची काळजी घ्यायची, घराची काळजी घ्यायची आणि तिने पण व्यवस्थित राहायचं, नवऱ्याने पण व्यवस्थित राहायचं. असं right to restitution of conjugal right. बायकोला सगळ्यात महत्त्वाचा हक्क जो कायद्याने दिलेला आहे, मॅरेजने दिलेला आहे, मॅरेजच्या अंतर्गत जो आलेला आहे की जो नवऱ्याच्या घरी राहण्याचा हक्क. पण जर नवऱ्याने काही कारण नसताना बायकोला घरातून हाकलून टाकलं किंवा तिला घराबाहेर काढलं तर ती राईट टू रेस्टिट्यूशन हा तो अप्लाय करू शकतो. रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईट, नांदण्यासाठीचा हक्क ती कोर्टात दाखल करू शकते Section 9 Hindu Marriage Act 1955प्रमाणे. आणि त्याप्रमाणे कोर्ट ऑर्डर करतं की ती नवऱ्याने तिला नांदायला घेऊन जावे. जर नवऱ्याने तिला नांदायला घेऊन गेले नाही कोर्टाच्या ऑर्डरनंतर तर त्याच्याविरुद्ध कारवाई होती, त्याची प्रॉपर्टी पण जप्त केली जाऊ शकते. तर अशा पद्धतीने woman can file restitution case against husband of if her husband withdraws her without any reasonable ground. सातवा जो हक्क आहे तो राईट टू सेपरेशन. आपण जर बघितलं तर डिवोर्स मी सांगितलं की डिवोर्स खूप साऱ्या केसेसमध्ये महिलांना किंवा पुरुषांना घ्यायचा नसतो. त्यांना डिवोर्स घेण्याच्या अगोदर सेपरेट राहायचं असतं, मग ते राईट टू सेपरेशन करू शकतात. म्हणजे डिवोर्स न घेता ते राईट टू सेपरेशनचा राईट हे करतात आणि त्या पद्धतीने ते वेगळे राहतात. बाकीचं सगळं त्यांचं अबाधित असतं, पण ते वेगवेगळे राहू शकतात. नवरा बायकोचं अस्तित्व ते सेमच असतं, नातं त्यांचं सेमच राहतं. राईट टू सेपरेशन का पुढच्या काळात ते डिवोर्सला जातात. राईट ऑफ स्त्रीधन, आठवा राईट, राईट ऑफ स्त्रीधन. मागच मी म्हणलं स्त्रीधन म्हणजे काय की बायकांचे त्यांचे सगळे दागदागिने, मौल्यवान वस्तू, त्यांच्या प्रॉपर्टी, त्यांना नवऱ्याने जे प्रॉपर्टी दिली गिफ्ट, आईवडिलांनी जी दिली, नातेवाईकांनी दिली, ते स्त्रीधन. ते स्त्रीधन तिने स्वतःकडे ठेवण्याचा, स्वतः त्याचं विल्हेवाट लावण्याचा हक्क व अधिकार आहे. नवऱ्याने जर ते घेतलं तर ती IPCप्रमाणे केस दाखल करू शकते. Right to protection under Domestic Act 2005, नववा हक्क आहे. डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005 महिलांसाठी खूप चांगला हक्क आहे. सगळ्यात महत्त्वाचं जर आहे त्या हक्क जो आहे तो संरक्षणाचा अधिकार आहे. नवरा बायकोमध्ये जेव्हा वाद होतात, मग नवरा बऱ्याचदा बायकोला मारहाण करत असतो, त्याला त्रास देत असतो. ती घराबाहेर निघली तरी तिच्या मागं लागतो, तिला त्रास देतो. ती नवऱ्यापासून तिला धोका असतो तिच्या जीवाला आणि त्यामुळं डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005प्रमाणे तिला राईट टू प्रोटेक्शन आहे. ती कोर्टामध्ये अर्ज जेव्हा करते तर ते अर्ज केल्यावर तिथं कोर्ट अशी ऑर्डर करू शकतो की नवऱ्याने तिच्याकडे जाऊ नये, तिला त्रास देऊ नये, तिला धमकावू नये, तिला शारीरिक मानसिक इजा करू नये. तर ही right to protection is very important for woman. दुसरा हक्क आहे जो दहावा आहे तो म्हणजे right to residence under Domestic Violence Act 2005. Domestic Violence Act 2005 खूप महत्त्वाचा कायदा आहे. त्या कायद्याअंतर्गत महत्त्वाचे हक्क व अधिकार प्रथमतः महिलांना मिळाले, जो म्हणजे की नवऱ्याच्या घरामध्ये राहण्याचा अधिकार. आपण जर बघितलं की नवरा बायकोमध्ये वाद झाले तर नवरा बायकोला घराबाहेर काढतो, मग तिने कुठं जायचं? तिला तिच्या आईवडिलांनी घरामध्ये घेतलं नाही तर मग तिने कुठं जायचं? तो डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005प्रमाणे ती तर नवऱ्याच्याच घरी राहू शकते आणि कोर्टाकडनं ऑर्डर घेऊ शकते की नवऱ्याने तिला त्या घरामधून बाहेर काढू नये. अशा पद्धतीने ती नवऱ्याच्या घरी राहू शकतो. Right to residence, very important for woman. Right to compensation under Domestic Violence Act, 11वा, compensation, नुकसान भरपाई. नवरे लोक लग्न करतात, बायकांना त्रास देतात, त्यांचं कधी न भरून होणारे नुकसान त्यामुळे होतं. तिचं लग्न केल्यामुळं आणि तिचं पूर्ण क क प्रोफेशन किंवा काय काम करू शकत नाही, काय नाही आणि मानसिकरित्या पण ती खच्चीकरण होतं तिचं. त्यामुळे डोमेस्टिक व्हायलन्सची केस दाखल केल्यावर त्या अंतर्गत महिला त्यांचं नुकसान झालं आहे कधी न भरून न येणाऱ्यासारखं, म्हणून ती she can claim compensation also. Final डिसिजनच्या वेळेस कोर्ट can grant compensation. कॉम्पेन्सेशनची रक्कम ही कितीही असू शकते, अनलिमिटेड. आणि ते पण मेहरबान कोर्ट गुणदोषावर जेव्हा केस चालवतं तेव्हा मेहरबान कोर्ट ठरवतं की किती मेंटेनन्स द्यायचा आहे, सॉरी, किती कॉम्पेन्सेशन द्यायचं आहे. दुसरा एक हक्क सगळ्यात महत्त्वाचा बायकांच्या बाबतीत 13वा, राईट टू कस्टडी. लहान मुलं असतात, नवरा बायकोंचे वाद होतात, जेव्हा मुलं होतात मग मुलांचा ताबा कुणाकडे, हे नवरा बायकोमध्ये ह्याच्याविषयी पण वाद होतात. बरेचदा नवरे मुलांचा ताबा स्वतःकडे ठेवतात. मग जर 1 वर्षाचं मुलं असेल, 2 वर्षाचं मुलं असेल तर मग काय नवऱ्याकडेच राहणार का? तर इथं राईट टू कस्टडी येतं. हिंदू मॅरेज ॲक्ट प्रमाणे असं हिंदू कायदा असं म्हणतो की मुलाचा जो ताबा असतो 6 ते 7 वर्षापर्यंत तो आईकडेच पाहिजे. मग आई कोर्टामध्ये केस दाखल करून तो राईट टू कस्टडी तिला मिळू शकते. आणि समजा नवऱ्याकडं हे असेल, ताबा असेल तर ती गार्डियनशिपच्या अंडर पण ती ताबा मागू शकते किंवा डिवोर्स किंवा फॅमिली मॅटरमध्ये कोणती केस दाखल केली त्यात पण ती ताबा मागू शकते. तात्पुरता ताबा मागू शकते का कायमस्वरूपी ताबा मागू शकते. 14वा हक्क जो आहे तो म्हणजे right to access. Right to access म्हणजे व्हिजिटिंग राईट. म्हणजे बऱ्याचदा दोघं नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि एका पार्टीकडं मुलांचा ताबा असतो. म्हणजे बऱ्याचदा नवरा स्वतःकडं मुलांचा ताबा ठेवतात आणि बायकोला भेटू देत नाही. मग तेव्हा ती कोर्टामध्ये अर्ज करू शकते आणि राईट टू ॲक्सेस घेऊ शकते. म्हणजे ती त्या मुलांना भेटू शकते आणि तिथं कोर्ट तिला भेटायची परवानगी देते, कोर्टाच्या आवारात किंवा बाहेर किंवा दोघं ठरवतील तिथं. She can meet with children. 15वा right जो आहे तो right to litigation expenses. Family कोर्टामध्ये डायव्होर्सची केस दाखल केली किंवा कोणतंही फॅमिली मॅटर दाखल केलं की तुम्हाला कोर्टाचा खर्चाचा पण तुम्ही मागू शकता. राईट टू लिटिगेशन एक्सपेन्स, कोर्टाचा खर्च, तर ते पण शेवटच्या म्हणजे फायनल डिसिजनच्या वेळेस ते डिसाईड होतं. 16वा राईट आहे राईट टू काउन्सिलिंग. फॅमिली कोर्टमध्ये जर बघितलं तर काउन्सिलिंगमुळं खूप सारे केसेस सॉल्व्ह होतात. समुपदेशन, नवरा बायकोचे जे वाद असतात ते कधी कधी खूप मोठे असतात, पण ते कधी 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 ते मोठे जरी असले तरी ते सॉल्व्ह होऊ शकतात समुपदेशाने. म्हणून right to counselling is very important in family matter and hence it is very important right for woman. Right to mediation, 17वा right आहे. मेडिएशन, मध्यस्थी. नवरा बायकोचा वाद आहे, फॅमिली आहे, एक फॅमिली आहे, फॅमिली व्यवस्थित आहे तर आपला देश व्यवस्थित आहे, आपलं कुटुंब व्यवस्थित आहे. त्यामुळं right to mediation, anything any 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 can she can claim, she can take this mediation right any time. म्हणजे ती कोर्टामध्ये कधीही हा अर्ज दाखल करून मेडिएशनला जाऊ शकते आणि ते एक तिचा जो वाद आहे, जो एक फॅमिली मॅटर आहे, ते सेटलमेंट होऊ शकतं, तो वाद संपू शकतो मेडिएशनने. दुसरा 18वा राईट आहे right to exemption in court fee stamp. आता आपण जर फॅमिली कोर्टामध्ये केसेस जर बघितला तर वारंवार काही अर्ज करायला दाखल करायला लागतात, कोर्ट फी स्टॅम्प द्यावा लागतो. तर तिथं ॲज अ लेडी आहे म्हणून तिला एक्झेम्प्ट आहे, तिला स्टॅम्प माफ आहे, तर तिला स्टॅम्प माफ आहे. जसं की दुसरं म्हणजे की विडो, विधवा बायकांना सक्सेशन हेअरशिपमध्ये पण स्टॅम्पमध्ये सूट आहे. तर हा पण हा हक्क खूप महत्त्वाचा आहे. 19वा राईट आहे right to live in live in relationship. लग्न न करता महिला, म्हणजे जी अनमॅरिड असेल, विवाहित नसेल, ती महिला एखाद्या पुरुषाबरोबर, तो पण जो पण तो अनमॅरिड असेल, लग्न न करता, लग्न करायचीच काही गरज नाही, दोघं अनमॅरिड असतील तर they can live in live in relationship. आणि लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये जेव्हा ती राहते तेव्हा लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहिल्यावर त्या महिलेला तिचे सगळे हक्क व अधिकार मिळतात. फक्त डायव्होर्सचा हक्क आणि रेस्टिट्यूशन ऑफ कॉन्ज्युगल राईटचा हक्क तिला मिळत नाही. बाकी तिला मेंटेनन्सचा हक्क आणि राईट टू प्रॉपर्टीचा पण तिला मिळत नाही, पण तिच्या मुलांना मिळतो. तर अशा पद्धतीने लिव्ह इन रिलेशनशिपचा. 20वा राईट आहे right to separate resident house rent. Hindu Domestic Violence Act 2005, नवरा बायकोमध्ये जेव्हा वाद होतात, नवरा बायकोला घरातून हकलून लावतो, मग ती कुठेतरी राहावं लागतं किंवा तिला घर भाड्याने घेऊन राहावं लागतं. मग ती she can claim separate residence, she can claim house rent. म्हणजे ती घर वेगळं घेऊन देण्यासाठी कोर्टाकडनं, नवऱ्याकडनं मागू शकते किंवा घर भाडं पण तिला मिळू शकतं. राईट टू मॅरी, 21 हवा राईट टू मॅरी. सज्ञान झाल्यावर मुली किंवा महिला स्वतःच्या मर्जीने विवाह करू शकतात. इंटरकास्ट असेल, काय असेल, तर ते विवाह करू शकतात. कायद्याने आपल्याला ते स्वातंत्र्य दिलं आहे, स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये ते मोडतं. 22वा हक्क आहे right to take order against husband not to sell property, right to take injunction order. जर समजा नवरा बायकोमध्ये वाद आहे, मग नवरा काय करतो, बायकोला घराबाहेर काढतो आणि त्याच्या नावावर जे प्रॉपर्टी आहे ती विकायला लागतो. मग तेव्हा ती बायको कोर्टामध्ये केस दाखल करून ती प्रॉपर्टी विकू नये असा राईट डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट 2005 प्रमाणे केस दाखल करून ती घेऊ शकते. Right to bail in some cases, 23वा right की कित्येक क्रिमिनल मॅटर असतात, त्या क्रिमिनल मॅटरमध्ये महिला असल्यामुळे बेलचा हक्क मिळू शकतो. Right to file cases म्हणजे काही काही प्रॉब्लेम असेल, काही त्रास असेल तर ती केस दाखल करू शकते. Police cannot arrest female police. म्हणजे जर केसेस कोणती क्रिमिनल केस झाली असेल किंवा गुन्हा झाला असेल तर त्या महिलेला पुरुष पोलीस नाही अटक करणार, तिला महिला पोलीसच अटक करणार. 26वा राईट आहे after sunset police cannot call woman in police station. 26वा right खूप महत्त्वाचा आहे. संध्याकाळनंतर महिलेला पोलीस चौकीमध्ये तुम्ही ठेवू शकत नाही ॲज पर लॉ, तिला घरी पाठवायचं असतं. 17वा राईट जो आहे, 27वा राईट जो आहे तो राईट टू ॲडॉप्शन, दत्तक घेण्याचा अधिकार. दत्तक घेण्याचा अधिकार अगोदर महिलांना नव्हता. अगोदर त्यांना एक अट होती की विवाहित असेल तरच, नवऱ्याची संमती असेल तरच she can take maintenance, she can take adoption, but now she can take adoption. काही टर्म्स अँड कंडिशन आहेत. 18वा राईट आहे राईट टू गिव्ह बर्थ, जन्म देण्याचा अधिकार. लग्न झालं तर लग्नानंतर नवरा म्हणला की मला नाही जन्म द्यायचा, हे नाही चालणार. ती she can take decision to give birth of children. 19वा, sorry, 26, 27, 28, 29वा right आहे राईट टू ॲबॉर्शन. जर काही प्रॉब्लेम आला असेल आणि तिला ॲबॉर्ट करावं लागत असेल किंवा काही मेडिकल प्रॉब्लेम आला असेल, मेडिकल हे असेल, इरेग्युलरिटी असेल आणि नवरा तयार नसेल तर she can abort her own wish. 30वा right आहे राईट टू रिमॅरेज. अगोदर असं होतं की एकच विवाह करता येत होतं महिलांना, पुरुष खूप सारे विवाह करू शकत होते. पण आता हिंदू विडो रिमॅरेज ॲक्ट आहे 1856, त्याप्रमाणे she can remarriage. दुसरा 31वा राईट आहे right to contest for own or family, right to contest her own case in family or any case. कोणत्याही कोर्टामध्ये केस असेल तर she can contest her own case as a advocate. ती तिचा वकील तिला लावायचा नसेल तर ती तिची केस स्वतः लढू शकते. 32वा राईट आहे right to earn property under Hindu Succession Act 1956 section 14प्रमाणे ते ॲब्सोल्यूट प्रॉपर्टी आहे. ती का हे प्रॉपर्टी कमवू शकते आणि ती जी प्रॉपर्टी आहे ती तिची स्वकष्टार्जित आणि स्वतःची प्रॉपर्टी असेल. आणि दुसरा म्हणजे हक्क आहे जो 33, right to make a will. मृत्यूपत्र ती करू शकते. जर तिची प्रॉपर्टी आहे तर ती ठरवणार की ती गेल्यानंतर ती प्रॉपर्टी कुणाला मिळणार. त्यामुळे ती right to make a will, ती विल मृत्यूपत्र करून घेऊ शकते, करून ठेवू शकते. 34वा राईट आहे daughter in law can claim maintenance against her husband, father in law. जर एखादी सून असेल आणि तिचा एखादी महिला असेल आणि तिचा नवरा एक्सपायर झाला, नवरा एक्सपायर झाल्यावर ती काय करणार? ती कमवती नसेल तर ती सासऱ्याकडनं मेंटेनन्स मागू शकते. तर अशा सासऱ्याकडनं मेंटेनन्स मागू शकते, प्रॉपर्टीमध्ये राईट मागू शकते. 35वा राईट आहे आणि ते कायदा जो आहे Hindu Adoption and Maintenance Act 1956 प्रमाणे, I think section 19प्रमाणे ती मेंटेनन्स मागू शकते. सगळ्यात शेवटीचा कायदा आहे, कलम आहे 35, राईट टू इक्वल पे. अगोदर असं होत होतं की पुरुष आणि स्त्रिया काम करायचे आणि पुरुषांना जास्त पगार आणि महिलांना कमी पगार. आता ते चालणार नाही, असा कायदाच आहे. आता समान वेतन कायदा आहे जो 1976लाच आला आहे. समान वेतन मिळायला पाहिजे. पुरुष आणि स्त्री एकच काम करतात, दोघांना सेमच पगार मिळायला पाहिजे. तर अशा पद्धतीने हे सगळे हक्क व अधिकार मी तुम्हाला 35 अधिकार थोड्या वेळात मी तुम्हाला सांगितलेले आहेत. या एक एक हक्कावर आपण वेगळा सेपरेट व्हिडिओ घेऊ शकतो, ते घेईन मी. पण एक ठराविक सगळे अधिकार एका ह्याच्यामध्ये येतील असं मी बघितलेलं आहे आणि त्या पद्धतीने हा मी व्हिडिओ केलेला आहे. आता ह्या व्हिडिओच्या बाबतीत अजून एक सांगायचं की मुस्लिम महिलांचे हक्क व अधिकार जर आपण विचार केला तर मुस्लिम महिलांना त्यांचे वेगळा हक्क, मुस्लिम लॉ आहे. तर मुस्लिम लॉमध्ये तिला मेंटेनन्स नाही आहे कायमस्वरूपी, पण तिला मुस्लिम वुमनला तिला एक वेगळा हक्क आहे, त्याप्रमाणे तिला मेंटेनन्स मिळू शकतो. मुस्लिम वुमनच्या रिलेटेड, राईटच्या रिलेटेड एक वेगळा व्हिडिओ मी बनवणार आहे. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा आवडला, कसा वाटला मला नक्की सांगा. पूर्ण ऐका. आवडला असेल तर सबस्क्राईब, माझं चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. काही अजून माझ्याकडनं काही राहिलं असेल, काही चुकलं असेल तर मला सांगा. Thank you, bye.